BJP चा एक जळगावचा बंदुक्या, जो मंत्री असताना बंदूक घेऊन एका बिबट्याला मारण्यासाठी निघाला होता, असा हा बंदुक्या काल बोलला की Shivsena ही आम्ही जमीनदोस्त करणार, काही दिवसांना Shivsena जमीनदोस्त होणार, ठाकरेंची Shivsena जमीनदोस्त होणार. कोण म्हणतंय की गिरीश महाजन, RSS च्या मुशीत वाढलेला हा माणूस अगोदर हाफ चड्डीवर फिरत होता, कालांतराने हाफ चड्डीची आता फुल फुल पॅन्ट झालेली आहे RSS. पण याची बुद्धी काय वाढली नाही गिरीश महाजनची, बालिश बुद्धी आहे तशी याची बालिश बुद्धी राहिलेली आहे. ठाकरेची Shivsena जमीनदोस्त करायला निघालाय. ज्या हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंनी या भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रामध्ये वाढवलं, केवळ या देशामध्ये एक दोन खासदार असलेला पक्ष या महाराष्ट्रामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे वाढला आणि त्याच बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाला आज संपवायला निघालाय. संपवण्याची भाषा करणार हा गिरीश महाजन कोण, याची अवकात काय? लायकी नसताना सुद्धा असे वक्तव्य करणारे लोक या सत्तेमध्ये बसलेले आहेत. अरे एकोणीसशे सहासष्ट सालापासून किती सेना आल्या, किती सेना गेल्या, टिकली ती फक्त Shivsena. सतराशे साठ सेना आल्या या महाराष्ट्रामध्ये, सतराशे साठ सेना उद्ध्वस्त झाल्या, पण टिकली ती हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेची उद्धव साहेबांची Shivsena टिकली. आणि ही माणसं जमीनदोस्त करणार शिवसेनेला. तुमचा बाप आला होता दिल्लीवरून, तुमचे जे दोन बाप आहेत दिल्लीमध्ये बसलेले, Shivsena संपवण्यासाठी त्यांनी शिंदेला पुढे करून आमची Shivsena फोडली. त्या बापाला सांग Shivsena काय आहे, विचार त्या बापाला तुझ्या. ते Shivsena संपवणे हे काय साधी गोष्ट नाही. उद्धव साहेब ठाकरेंना संपवणे काय साधी गोष्ट नाही. विचार तुझ्या दिल्लीत बसलेल्या बापाला आणि मग असे स्टेटमेंट दे. आमची Shivsena संपवणार, आमची Shivsena जमीनदोस्त करणार. अगोदर तुझ्या पक्षामध्ये काय चाललंय बघ. तुम्हाला एकतर लेकरं होत नाहीत आणि दुसऱ्याची लेकरं घेऊन तुम्हाला सत्ता बनवावी लागते. भ्रष्टाचारी लोकांना घेऊन तुम्हाला सत्ता बनवावी लागते. अजित पवारवर आरोप केले, एकनाथ शिंदेवर आरोप केले, छगन भुजबळवर आरोप केले, हे सगळे भ्रष्टाचारी लोक तुम्ही घेऊन सत्तेवर बसलात.
तुम्हाला लेकरं होत नाहीत म्हणून तुम्ही दुसऱ्याची लेकरं घेऊन सत्ता स्थापन करताय आणि आम्हाला म्हणताय की शिव ठाकरेची Shivsena जमीनदोस्त करणार. तुमच्या सत्तर पिढ्या जरी उतरल्या नाही जमिनीवर तरी ते शक्य होणार नाही. त्या सत्तर पिढ्याच्या छतावर भगवा झेंडा काढून पुन्हा एकदा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचा भगवा झेंडा आम्ही फडकवणार. काय म्हणताय तुम्ही? ठाकरे शिव Shivsena संपवणार? लायकी आहे का संपवण्याची? किती आले किती गेले, संपवण्याच्या नादात स्वतः संपले, पण ठाकरेला कोणीच संपवू शकत नाही आणि शिवसेनेला तर नाहीच नाही. या जन्मात नाही, येणाऱ्या हजारो लाखो जन्मामध्ये शिवसेनेला कोणी संपवू शकत नाही. कारण शिवसेनेचा पाया हा कुठला नेता नाही, ना कुठला आमदार नाही, ना खासदार नाही. शिवसेनेचा पाया, Shivsena टिकून आहे ते केवळ आणि केवळ निष्ठावंत शिवसैनिकांमुळे टिकून आहे. आणि ही निष्ठावंत शिवसैनिकाची संपत्ती फक्त या Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये आहे. तुम्ही लोक पैसे देऊन आमदार खासदार फोडू शकतात, पदाधिकारी फोडू शकतात, पण निष्ठावंत शिवसैनिक तुम्ही कधीही फोडू शकत नाही. तेवढी तुमची लायकी नाही, तेवढी तुमची अवकात नाही, तुम्ही काही करू शकत नाही. फक्त ईडी, सीबीआय, सीआयडी यांना पुढे करून नामर्दासारखे तुम्ही माणसं फोडू शकता. नामर्द लोक आहेत तुम्ही. उघड उघड तुम्हाला शिवसेनेसमोर भिडण्याची ताकद नाही, उघड उघड लढाई करण्याची ताकद नाही. आज तीन ते चार वर्ष झालं महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या नाहीत कितीतरी जिल्ह्याच्या, कारण तुम्हाला ठाकरेंची भीती आहे, उद्धव साहेब ठाकरेंची भीती आहे. एवढे भीतात तर कशाला बोलता रे? तुमच्या अवकात काय? किती बोलता तुम्ही? तुमचा बाप दिल्लीवरून आला, Shivsena फोडण्याची स्वप्ने बघितला. अब बालासाहेब ठाकरे नहीं रहे, आप Shivsena को खत्म करो. कोण बोलला? तुझा बाप अफजल खान जो दिल्लीवरून आला तो बोलला Shivsena को खत्म करो, बालासाहेब ठाकरे नहीं रहे. सांग तुझ्या बापाला, Shivsena चौदा आमदार होते, आता वीस आमदार आम्ही निर्माण केलेले आहेत. आमचा पक्ष फोडलाच, सहा खासदार होते, आता नऊ खासदार आहेत. सांग Shivsena संपली का वाढली? बोल महाजन बोल, याचं उत्तर दे आम्हाला. तू काय संपव संपवणार आमची Shivsena? अरे तुझ्यासारखे किती आले आणि किती गेले, काही करू शकत नाही तुम्ही. फक्त सत्तेचा माज आहे तुम्हाला, सत्तेचा माज. आणि बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक तुमचा माज एक दिवस उतरवणार. लिहून देतो, लिहून, तारीख वार आणि वेळ लिहून घ्या. एक ना एक दिवस तुमचा माज हा शिवसैनिक उतरल्याशिवाय शांत बसणार नाही. करा किती माज करायचा आहे, पण आमच्या शिवसेनेला संपवण्याची भाषा करणाऱ्यांना आम्ही दाखवू की Shivsena काय करू शकते. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे फक्त नावच पुरेसं आहे तुम्हाला. उद्धव साहेबाच्या नादी लागू नका. भले भले आले भले गेले.
फक्त मशीनमध्ये घोटाळा केला म्हणून आज तुमचे एवढे आमदार वाढलेले आहेत. महिलांना आमिष दाखवले पैशाचं, लाडकी बहीण योजनेमुळे तुम्ही आलात सत्तेवर, पण त्या लाडक्या बहिणीला आज पाचशे रुपये सुद्धा तुम्ही देत नाहीत. लाज वाटली पाहिजे. ज्या माता भगिनीच्या जीवावर तुम्ही मतं मागितली त्या माता भगिनीला आज त्यांच्या खात्यावर पाचशे रुपये सुद्धा तुम्ही पाठवत नाही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. नालायक लोक आहेत तुम्ही, सत्तेसाठी लाचार करणारे लोक आहेत तुम्ही. भ्रष्टाचारांना जवळ करायचं आणि सत्तेमध्ये सामील करायचं, हे तो हा तुमचा पक्ष आहे. अरे मुळात तुमचा पक्ष राहिलाच नाही. कुठे ते अटल बिहारी वाजपेयी, कुठे ते अडवाणीजी, काय त्यांचे विचार, प्रमोद महाजनांचे विचार, गोपीनाथ गोपीनाथ मुंडे साहेबांचे विचार, आणि तुम्ही काय करून ठेवलात रे भाजपचं? काँग्रेसचे घ्यायचे, इकडं शिंदे शिंदेला जवळ करायचं, अजित पवारला जवळ करायचं, पक्ष फोडायचा, राज्य करायचं, इंग्रजाची नीती आहे तुमची. पण उघड उघड लढण्याची तुमची ताकद नाही. अजूनही सांगतो, तुमच्यात तेवढी हिंमत नाही. घेऊन या तुमचे जेवढे आमदार आहेत या हिंदुस्थानमधले जेवढे तुमचे आमदार असतील, खासदार असतील, दाखवा संपून शिवसेनेला, दाखवा संपून शिवसैनिकाला, दाखवा संपून ठाकरेला, दाखवा. हिंमत असेल तर, एका बापाची अवलाद असेल तर संपून दाखवा. संपू शकत नाही. तुमच्या सत्तर पिढ्या जरी खाली उतरल्या तरी संपू शकत नाही. जय महाराष्ट्र.